रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तिलक लावण्याची प्रथा आहे. म्हणजेच महिला असतील तर त्या कुंकू लावतात किंवा टिकली लावतात आणि पुरुष असतील ते सुद्धा तिलक लावतात. तर आज एक पॉवरफुल तिलक कसा बनवायचा ते मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. साधारणपणे आपण चंदन असेल, अष्टगंध असेल, कुंकू असेल याचा तिलक करत असतो किंवा गोपीचंद असेल याचा तिलक करत असतो. तर आज एक खूप शक्तिशाली असणारा तिलक कशा पद्धतीने बनवायचा आणि तो बनवल्यानंतर तो तुम्ही तुमच्या मस्तकी धारण केल्यानंतर तुम्हाला अगदी यश, सुख, समृद्धी आणि प्रत्येक जण तुमचंच म्हणणं ऐकेल अशा पद्धतीचा हा तिलक आहे आणि तुम्हाला यश मिळवून देणारा हा तिलक आहे. तर तो कशा पद्धतीने बनवायचा ते मी आपल्याला सांगते. कोणत्याही शुभ दिवशी, शुभवारी, सोमवार असेल, गुरुवार असेल तर या शुभ दिवशी, पण दिवस मात्र चांगला पाहिजे, राहू काळ सोडून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचंय, आंब्याच्या झाडाखाली जायचं आहे. आता आंब्याचं झाड प्रत्येकालाच उपलब्ध होईल असं मी म्हणणार नाही, पण तुमच्या वेळेनुसार ही सेवा आपल्याला करायची आहे. हा तिलक आपल्याला बनवायचा आहे. आंब्याच्या झाडाची मुळी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. आंब्याच्या झाडाची छोटीशी मुळी अगोदर विनंती करायची आहे की माझ्यासोबत आपण चलावे आणि माझं कल्याण करावे. असं म्हटल्यानंतर छोटीशी अगदी बोटा एवढी मुळी आंब्याच्या झाडाची आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. याच पद्धतीने वडाच्या झाडाची मुळी ही सुद्धा आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. वडाच्या झाडाला खूप मुळे असतात, जो आपण त्याला पारंब्या म्हणतो ती नाही, तर जमिनीमध्ये जी मुळी आहे त्यामधली आपल्याला वडाच्या झाडाची खालची मुळी आणायची आहे. नाहीतर वडाच्या झाडाला त्या वरती सुद्धा मुळ्या येतात, त्या नाही चालणार. तर खालची जी आहे नाही का, मुळातली मुळी आपल्याला काढून आणायची आहे. आणि तुम्ही त्या दिवशी विनंती करून ते घेऊन आलात तरी सुद्धा चालेल, किंवा ज्यांना वेळ आहे, ज्यांच्या जवळ शेत आहे नाही का, जे शेतातच राहत असतील यांच्यासाठी असं आहे की अगोदरच्याच दिवशी जाऊन त्या झाडाला नाही का, झाडामध्ये प्रत्येक वृक्षामध्ये भगवंताचा निवास असतो. तर विनंती करायची आहे, हे वृक्षदेवा, मी तुम्हाला उद्या माझ्या घरी नेणार आहे, तरी माझं जे काही तुमचं काम असेल ते त्यांना सांगावं आणि तुम्ही माझ्यासोबत उद्या माझ्या घरी या असं म्हणून विनंती करायची आहे आदल्या दिवशी, नाही का. वडाच्या झाडाजवळ जाऊन सुद्धा अशीच विनंती करायची आहे आणि आंब्याच्या झाडाजवळ जाऊन सुद्धा अशीच आपल्याला विनंती करायची आहे. पण ज्यांना शक्यच नाही, नाही का, आजची आजच आपल्याला ते घरी घेऊन यायचे आहे दोन्ही पण मुळ्या, तर त्यांनी त्याच दिवशी मुळी तोडण्याच्या अगोदर विनंती केली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर या दोन्हीही मुळी घरी आणल्यानंतर त्यांना धुवून घ्यायचं आहे. गंगाजलामध्ये अगदी स्वच्छ करून घेतल्यानंतर किंवा गुलाबजलामध्ये स्वच्छ करून घेतल्यानंतर याला काय करायचंय, तर आपल्या देवघरासमोर ठेवून याच्या अगोदर पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि याचबरोबर आता ज्यांनी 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 दीक्षा घेतलेली असेल, नाही का, वारकरी संप्रदायामध्ये जर असतील तर गुरुमंत्र घेतला असेल, नाही का, अनेक वेगवेगळ्या पंथामध्ये लोक आहेत सध्याच्या काळामध्ये, तर त्यांच्या त्यांच्या गुरुची दीक्षा मिळालेली असेल तर दीक्षा मिळाली किंवा मंत्र मिळालेला असतो, त्या मंत्राची आपल्याला एक माळ जप करायचा आहे, नाही का. आता कुणी म्हणेल आम्हाला गुरुच नाही, गुरु आणखी केलेलाच नाही, नाही का, तर मग अशांसाठी काय आहे, तर तुम्ही ज्या देवतेला आपलं इष्ट मानत असाल, नाही का, तुमची जी आराध्य देवता असेल त्या देवतेच्या नावाचा आपल्याला 108 म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच काय, एक माळ जप करायचा आहे. हे झाल्यानंतर आता या ज्या मुळ्या आहेत त्या सिद्ध झालेल्या आहेत असं समजायचं, म्हणजे त्या होतातच सिद्ध, काहीच हरकत नाही. तर कारण त्यांच्यामध्ये त्या देवतांची शक्ती उतरत असते. आणि नंतर काय करायचं, आपलं जे कुंकू आहे, नाही का, आपण जे कपाळी कुंकू लावतो त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, नाही का. थोडंसं तुमच्याकडे गुलाबाचं अत्तर जर असेल तर अधिकच उत्तम, नाही तर गुलाबजल टाका. यानंतर थोडंसं गंगाजल त्याच्यामध्ये मिश्रित करायचं आहे. आणि आपण जे सहाणं असतं, चंदन घासायचं, नाही का, चंदन त्याच्यावर आपण उगाळतो, ते सहाणं जर तुमच्याकडे असेल तर त्या दोन्हीही मुळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा त्या सहाण्यावरती घासून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यामधून जो आपल्याला थोडासा त्याच्यामधली जी पावडर आहे, नाही का, तर ती आपल्याला मिळणारच आहे. त्याच्यामध्ये हे आपले जे कुंकू आहे, अत्तर मिश्रित, गुलाबजल मिश्रित, ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि सर्वांचा एकजीव करायचा आहे. तर हा तुमचा तिलक तयार झाला. जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाणार आहात, जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर तुम्ही निघणार आहात त्यावेळी हा तिलक आपल्या माथ्याला आपल्याला लावायचा आहे, कपाळी लावायचा आहे आणि बाहेर जायचं आहे. तुम्ही कोणत्याही कार्यासाठी जाणार असाल तरी सुद्धा हा तिलक लावूनच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. असं केल्याने काय होईल तर तुमचे जी कामं आहेत रखडलेले ते ऑटोमॅटिकली व्हायला लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर समाजात मानपान मिळत नसेल, सन्मान प्राप्त होत नसेल, घरातही तुम्हाला जर कुणी मान देत नसेल तर हा तिलक दररोज लावल्याने काय होईल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपोआप भेटत जातील, नाही का? तुमचं काम ऑटोमॅटिकली होत जाईल, लोक तुम्हाला पुढे होऊन बोलतील. एवढंच नाही तुमची वाहवाह करतील, एवढंच नाही तर तुमच्याशी आनंदाने प्रेमाने लोक वागायला लागतील. इतका छोटासा उपाय आहे आणि हा तिलक तुम्ही रोज लावू शकता किंवा तुम्हाला असं वाटत असेल रोज शक्य नाही, नाही का, रोज त्यामुळे आपल्याला उगळायचे आहेत रोज थोड, किंवा एकदाच तुम्ही तयार करून ठेवू शकता, काही हरकत नाही. हा तिलक लावल्यानंतर अतिशय चमत्कार जीवनात घडत असतात. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करा आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या आणि आपल्या जीवनातील यशाचे दरवाजे आपल्यासाठी उघडलेले आहेत, ते आपली वाट पाहत आहेत असं समजा. म्हणून हा तिलक लावून नाही का आपल्या यशाला आपल्याकडे बोलवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.